दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
महाराष्ट्र शासनतर्फे कर्तबगार मान्यवरांचा सत्कार 25 जून रोजी सकाळी 11:30 वाजता नांदेड जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आला. आपण 1975 ते 1977 या काळात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या काळात भारतीय लोकशाहीच्या रक्षणासाठी व मूल्यांची जपवणुकीसाठी अत्यंत काटेकोरपणे निर्भीडपणे राहिलात. आपण हुकुमशाहीचा धाडसाने प्रतिकार करून कारावास स्वीकारला. स्वतंत्र अभिव्यक्ती आणि लोकशाहीच्या मूल्यासाठी संघर्ष केला. या लढ्यातील योगदानाचा आम्ही अभिमानाने गौरव करीत आहोत. मान्यवरांचा सन्मान सत्कार करीत आहोत. असे सन्मानपत्र जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते देण्यात आले.
मी राहणार नांदेड. 25 जून 1975ला देशामध्ये तत्कालीन प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी यांनी जी आणीबाणी लावली, त्या आणीबाणीमध्ये आम्ही त्या आणीबाणीचा विरोध केला व आमच्या 50 आमच्या कार्यकर्त्यासह, मी जनसंघाचा कार्यकर्ता त्यावेळेस, आणि त्या 50 कार्यकर्त्यासह आम्ही त्या ठिकाणी भिंतीवर आणीबाणी मुर्दाबाद अशा प्रकारचे स्लोगन लिहिले. अटल बिहारी जिंदाबाद, अंधेरे में एक प्रकाश, जयप्रकाश जयप्रकाश, आणीबाणी के तीन दलाल, इंदिरा संजय बन्सीलाल, अशा प्रकारच्या आम्ही घोषणा लिहून आम्ही जे आहे ते निघून गेलो. पुन्हा दुसऱ्या दिवशी येऊन त्या ठिकाणी आम्ही हबीब टाकीच्या समोर आंदोलन केलं, सत्याग्रह केला. त्या ठिकाणी आम्हाला अटक झाली. अटक झाल्यानंतर आम्हाला या ठिकाणी जेलमध्ये ठेवण्यात आलं. परंतु तत्पूर्वी या ठिकाणचे तत्कालीन जे DYSP होते गायकवाड यांनी खूप प्रचंड मारहाण केली. प्रचंड म्हणजे त्यांनी एकालाही पायावर मारहाण, गुडघ्यावर मारहाण, डोके भिंतीला आदळणे अशा प्रकारचे मारहाण त्यांनी केली. अनेक त्याच्यामध्ये जखमी झालेत लोक. आणि हे सगळं घडलं इंदिरा गांधी अलाहाबाद उच्च न्यायालयाचा जे निकाल आला, जगमोहनलाल सिन्हा त्यावेळेस ते न्यायाधीश होते, त्यांनी इंदिरा गांधीची निवड ही रद्द केली. त्यांनी सांगितलं की भ्रष्ट मार्गाने त्या निवडून आलेले आहेत, कारण त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते राजनारायण, त्यांनी पिटिशन दाखल केलं होतं. त्यांनी इंदिरा गांधीची निवड रद्द केली, 6 वर्ष निवडणुकीला बंदी घातली. त्याच्यामुळं प्रश्न असा आला की इंदिरा गांधीला सत्ता सोडावी लागणार होती आणि सत्ता सोडत असताना संजय गांधी जे आहेत त्यांचे पुत्र, ते त्यावेळेस त्यांनी बोलावून घेतलं, तर त्यांनी जे आहे ते सत्ता सोडायची नाही असं सांगितलं. आणि त्याच्यानंतर जे आहे ते देशामध्ये घटना दुरुस्ती करून आणीबाणी लावली आणि त्याच्यानंतर सगळा अन्याय अत्याचार झाला. अनेक लोक मेले, कुणाचं त्याच्यामध्ये आज त्याचा नामोनिशान नाही आहे. अनेकांना त्रास झाला, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, अनेक जणांचे अटक मिसिंग आहेत. त्याच्यामुळे जे आहे ते अशा आणीबाणीला आम्ही विरोध करून आज आमचा असे सन्मान झाला असता शासनातर्फे सर्टिफिकेट देऊन आम्ही शासनाचे आभार व्यक्त करतो.
बालपणापासून संघाचा स्वयंसेवक. आता हा जो आमचा सत्कार झाला आहे, लोकतंत्र सेनानी संघ या नावाने आमचा सत्कार झाला आहे. आमची जी संघटना आहे त्याला लोकतंत्र सेनानी संघ म्हणतात. त्या लोकतंत्र सेनानी संघाचा मी नांदेड जिल्ह्याचा सहकोषाध्यक्ष आहे. 25 जून 1975 साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशावर आणीबाणी लादली. अलाहाबाद उच्च न्यायालयानं त्यांच्या विरोधात निकाल दिला आणि आपलं सदस्यत्व रद्द होणार हे लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीने बहुमत असल्यामुळे त्यांनी त्यांचा मिटिंग घेऊन सर्व अधिकार इंदिरा गांधींना दिल्या आणि त्यांनी आणीबाणी लादली. हे आणीबाणी अत्यंत क्रूर प्रकारची होती. मी नांदेड जिल्ह्याचा स्वयंसेवक आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये मी सत्याग्रह केल्यानंतर मला अटक झाली. डिसेंबर 27 ते 9 जानेवारी 76 मी कमी दिवस जेलमध्ये होतो. जेलमधून सुटल्यानंतर मी भूमिगत राहून 2 वर्ष कार्य केलं. जेव्हा मी भूमिगत राहून कार्य करत होतो त्यावेळेला आम्ही संघाची पत्रके वाटत राहायचं आणि त्या काळात बोलण्याची कुठलीही मुभा नव्हती. सेन्सॉरशिप लागू होती. पेपरमध्ये काही बोलता येत नव्हतं. थोडं जरी काही बोललं की आणीबाणी होती आणि त्याच्या विरोधात दाद मागता येत नव्हती. कारण 39वी घटना दुरुस्त केल्यानंतर त्यांनी असे सर्व अधिकार याला पंतप्रधानाकडे दिले. मी नांदेडमध्ये जे अत्यंत गरीब असे लोक होते की ज्यांचा संसार उद्ध्वस्त होत होता आणि अशा लोकांच्या घरी आम्ही मदत देत होतो. नांदेडमधील दानशूर व्यक्ती यांच्याकडून पैसे जमा करायचे आणि ज्या आवश्यक लोकांना आहे त्या ठिकाणी त्यांना धान्य, कपडे या रूपात आम्ही त्यांना मदत करीत होतो. ज्या वेळेला मी संघाचा भूमिका राहून कार्य करत होतो त्यावेळेला हातगाव या ठिकाणी मी राहत होतो. सकाळी हातगावला सकाळी 6 वाजता हातगावून उठून साखरा ह्या गावी जायचं. साखरा हे गाव ह्याच्यामध्ये होतं, यवतमाळमध्ये होतं, म्हणजे नांदेडची पोलीस आम्हाला पकडू शकत नव्हती. ही पूर्ण आम्ही काळजी घेतलेली त्या काळात. आणि इतका त्रास दिला शासनाने. त्यावेळेसचे जे DYSP होते गायकवाड साहेब यांनी आमच्या सत्याग्रहींना बेदम मारहाण केली. काही जणांचे डोळे गेले, काही जणांचे गुडघे गेले. त्यात अरुण नातू, बसवेश्वर दरगू, सुदाम ढाकणीकर, भास्कर परमलकर अशा लोकांना फार, माधव गंगोत्री अशा लोकांना फार त्रास दिला.
गंगोत्री.
आज त्यांची प्रकृती अत्यंत हलाखीची आहे.
नमस्कार, मी तुकाराम शंकरराव वारकड, लाठी उस्मानगरचा रहिवासी आहे, कंधार तालुक्यातला. 25 जून 1975ला आपल्या देशामध्ये श्रीमती इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केली आणि संपूर्ण अधिकार आपल्या हातात एकवटले. हुकुमशाही वृत्तीनं त्यांनी सगळ्यावर अन्याय केला, शब्द स्वातंत्र्यावर घाला घातला, वर्तमानपत्रात बोलणं किंवा करणं अशा प्रकारचा गुन्हा समजला जात होता. त्याचप्रमाणे त्यांनी त्या काळामध्ये तरुणांच्या आणि म्हाताऱ्या लोकांनी देखील कुटुंब नियोजन केलं, अत्यंत लोकांवर अत्याचार केले आणि त्यामुळे लोकांनी त्यांच्या विरोधामध्ये हुकुमशाही काढली पाहिजे, आणीबाणी बंद केली पाहिजे, अशा पद्धतीने लोकशाही वाचली पाहिजे म्हणून घोषणा देत अनेक तरुण सत्याग्रह केला. त्यामध्ये 26 जून 1975ला मला अटक झाली. मी कंधार तालुक्याचा राष्ट्रीय स्वयंसंघाचा तालुका कार्यालय माझ्याकडे जबाबदारी होती आणि म्हणून शंकरराव चव्हाणांनी मुद्दामून लक्ष ठेवून उस्मानगर लाठेगाव त्यांच्या फार डोळ्यात होतं आणि तेथील 10 लोकांना त्यांनी अटक केली. त्यामध्ये मी शामरावजी जागीरदार, मेहनतरावजी देशमुख आणि अन्य विठ्ठलजी अशा प्रकारे 7, 8, 10 लोक, मधुकरराव क्षीरसागर या सगळ्यांना अटक केली. एवढंच नव्हे तर नांदेडला आणून अक्षरशः हातकड्या घालून आम्हाला फिरवलं रस्त्याने. अशा पद्धतीनं आता सांगितलं त्यांनी अरुण नातूला लाथाबुक्यांनी मारलं, गंगोत्रीला मारलं, गायकवाड नावाचा एक राक्षस होता, त्या राक्षसाने अक्षरशः आम्हाला तुडवलं. अशा पद्धतीनं आणीबाणीच्या काळाला आमच्यावर फार मोठा अन्याय केला. 26 नोव्हेंबर 1975ला मला अटक झाल्यानंतर नाशिकला नेण्यात आले. नाशिकला मी 16 महिने होतो. ज्यावेळेस पुन्हा लोकसभेची निवडणूक झाली आणि 21 मार्च 1977ला इंदिरा गांधीचा पूर्णपणे पराभव झाला, त्यामुळे आम्ही सगळे सुटलो. 21 मार्च 1977ला अशा प्रकारे विजय दिन आम्ही 21 तारखेला 21 मार्चला साजरा करत असतो. आणि आजचा जो दिवस आहे 25 जून 1975ला रात्री आणीबाणी जाहीर केली आणि म्हणून आम्ही हा 25 जून हा काळा दिवस म्हणून जाहीर करतो.
काळा दिवस
अशा पद्धतीने वर्षभर लोकतंत्र सेनानी संघातर्फे संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे देशामध्ये हा काळा दिवस 25 जूनचा आम्ही साजरा करतो आणि त्याच पद्धतीने विजय दिन म्हणून 21 मार्च साजरा करतो.
जेल के ताले टूट गए, राजबंदी छूट गए.
अशा पद्धतीनं आज आम्हाला शासनाने आमच्यावर जो सत्कार केला त्याबद्दल शासनाचे आम्ही अतिशय आभारी आहोत, त्यांचं अभिनंदन करतो.
आभारी आहे.
त्याचप्रमाणे जेव्हा 1917ला नागपूरला विधानसभा चालू होती तेव्हा आम्हाला जे जेलमध्ये लोक होते त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झाले होते, त्यांना काही सन्मानधन मिळावं अशा प्रकारची आम्ही मागणी केली होती. त्या मागणीमध्ये राजपुरोहित आमदार होते, त्या आमदारांनी विधानसभेमध्ये तो मुद्दा मांडला. देवेंद्र फडणवीस त्यावेळेस मुख्यमंत्री होते. त्याचप्रमाणे एकनाथजी खडसेकडे आम्ही विनंती केली. आम्ही स्वतः नागपूरला त्या ठिकाणी 101 कार्यकर्ते गेलो होतो. नागपूरला विधानसभेमध्ये त्या ठिकाणी एकनाथजी खडसेंनी अशा प्रकारचा मुद्दा उपस्थित केला, तो देवगौडा आपले मुख्यमंत्र्यांनी तो मान्य केला. तेव्हापासून जानेवारी 18 पासून आम्हाला दरमहा अशा प्रकारचे सन्मानधन मिळते आहे. आता परवाच्या मीटिंगमध्ये अशा पद्धतीनं आम्हाला आमचे मुनगंटीवार सुधीरराव मुनगंटीवार यांनी अशा पद्धतीनं विधानसभेत मुद्दा मांडला, भोळे आमदारांनी मांडला.
वाढ झाली.
त्याच्यानंतर या आपल्या नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव चिखलीकर साहेबांनी दिल्लीला मुद्दा मांडला. अशा पद्धतीने संपूर्ण आमदारांनी आणि खासदारांनी त्यामध्ये लक्ष घातल्यामुळे आम्हाला अशा पद्धतीने आता आमचे मानधन सन्मानधन हे दुप्पट झालेले आहे आणि आम्हाला प्रमाणपत्र मिळाले.
सगळ्यांचे फोटो घेता प्रमाणपत्र घेताना घेऊ सगळ्यांचे.
शासनाचं आम्ही अभिनंदन करतो. आम्ही देवेंद्रजीचं, नरेंद्र मोदीचं आणि कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, सर्व कर्मचाऱ्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो.